हे बघा मित्रांनो, हे आपलं गवत आहे. याला आपण पावना गवत म्हणतोय, याला मारवेल म्हणतायत हिंदीमध्ये, मराठीमध्ये मराठी शेतकरी लोक याला पावना म्हणतायत. आणि हे बघा असं तण झालं याच्यामध्ये गवताळ. तरी उपटणं चालू आहे शेळ्यांना टाकण्यासाठी. शेळ्याला टाकणं होतं आणि उपटणं पण होतं मित्रांनो. आता याच्यामध्ये बरीच त्रूट झाली होती, आपण परत तूट भरलेली. तर इकडे हे भेंडीचं प्लॉट आहे मित्रांनो. इकडं आता कपाशी आहे, कपाशीला आता उद्या बघू खत टाकू जमलंच तर. आता गवत पण उठायला लागलं, त्याच्यामध्ये एकदा खत टाकून मग नंतर खुरपणी करून घे त्याची. पहिले खत टाकून घेऊ. हा अमृत पॅटर्नचा प्लॉट आहे आपले दोन, हा एक आणि खालचा एक. हे अमृत पॅटर्न पद्धतीनं लागवड केली मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हा 6चा फट्टा आहे, हे 4चा आहे, हा 6चा आहे, परत तिकडे 4चा आहे. अशी 4 6 1 या पद्धतीनं आपण लागवड केली. आणि आता चाललंय हे गवत उपटून आता शेळ्यांना टाकणं आहे मित्रांनो. शेळ्याला पहिले एक भारा नेऊन टाकला आपण बांधाचा कापून. आणि आता हे असं गवत काढून नेऊन टाकणं आहे. आता हे बघा, ही आपण तुती लागवड केली बघा. तुतीचं हे बघा, तुम्हाला दिसत असेल डोळा, हे हे लागलं उगायला बघा, असं त्याला लागली आता ढेशी फुटायला. एक अजून बराच वेळ लागणार आहे त्याला, इतक्या लवकर नाही येत म्हणते ती खायला, 3-4, 4-5 महिने लागतात. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे शेतातलं. शेतात काम चालूच असतं मित्रांनो, काही काही शेती कमी असल्यामुळं आपल्याला याच्यातल्या याच्यातच खोटं रोटं शेळ्यांचं काही शेतीचं काही काम करत राहावं लागतंय. तर पाऊस काही एवढा झालेला नाही, झिमझिम पाऊस आहे मित्रांनो. यावर्षी पावसाचं वातावरण थोडं थंडच दिसतंय. उन्हाळ्यामध्ये वड्याला पाणी आलं, पण पावसाळ्यामध्ये आतापर्यंत शेताच्या बाहेर पाणी नाही निघलेलं. मे महिन्यामध्ये शेतातून पाणी वाहू लागलं आणि गेला आता जून गेला, जुलै पण आलेला आहे आता जवळपास अर्ध्यामध्ये, तरी पण पावसाचं एक पण वाहून पाऊस झालेला नाही मित्रांनो. कसं तरी झिमझिम पावसावर हा शेतकऱ्याचा माल आलेला आहे. तर आता यावर्षी कसं होईल तर हो, पाण्याच्या अडचणीसमोर चालून शेतकऱ्यांसाठी खूप मोठा प्रश्न असतो हा पाण्याचा.
कारण की हे पीक याच्यावर नाही का समजा कमी पाण्यावर, पण समोरचं पीक घेणं खूप अवघड आहे. असं जर पाऊस राहिला तर ज्वाऱ्या समोरच्यावरून कशा येतील, ज्वाऱ्या गहू खाण्याचं जे धान्य आहे ते महत्त्वाचं आहे. हे पीक कमी झालं तरी काही वाटत नाही, पण खाण्याचं धान्य काढणं खूप गरजेचं आहे शेतकऱ्यासाठी. आणि हे जे तुम्हाला दिसतंय थप्पड लावलेली, तर हे थप्पड रोहीसाठी लावली मित्रांनो. तुमच्याकडे नीलगाय म्हणत असतील, आमच्याकडे रोही म्हणतात. तर हे काय करून राहिले, या गवताला खातात पाय येता जाता आणि खाणं खाई नका पण त्रास जास्त देतात, उपटतात. त्याच्यानंतर कपाशीला पण त्रास लावतात. तुमच्याकडे आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा नीलगाई. तर आमच्याकडं अशा परेशान करतायत बघा मित्रांनो. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.